The बहुजन आवाज।
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात द बहुजन आवाज. आज चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस. आज चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नामांतरण दिन म्हणून सुद्धा पाहिल्या जाते आणि या दिनाचे औचित्य काय, या दिनामागची भूमिका काय, या दिनाचा पूर्ण इतिहास काय, याविषयी आपण जाणून घेऊया. आणि यासाठी आपण पाहुणे म्हणून आमंत्रित केलेले आहे बहुजन मुक्ती पार्टीचे यवतमाळ वाशिमचे प्रभारी बिमोदभाऊ मुधाने. आपण प्रत्यक्ष त्यांच्याशी बातचीत करूया आणि त्यांच्याकडूनच या दिनानिमित्त त्यांना काय माहिती आहे ते आपल्याला सांगतील. नेमकं या दिनाचा इतिहास काय आहे, यामागची पार्श्वभूमी काय, याविषयी आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. भाऊ, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
आपलंसुद्धा अभिनंदन करतो की आपण माझ्यासारख्या व्यक्तीला या चर्चेमध्ये सहभागी केलं आहे आणि ते नामांतराची लढाई जी होती तीही एक सामाजिक आंदोलन होतं आणि त्या काळामध्ये एकोणीसशे शहात्तरमध्ये या नामांतराच्या संदर्भामध्ये चर्चा सुरू होती आणि त्या काळामध्ये दोन नाव पुढे आले होते की या विद्यापीठाच्या संदर्भामध्ये नामांतराच्या संदर्भामध्ये मराठवाड्यामध्ये दोन नाव होते आणि ते होते एक छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर त्यामध्ये कोल्हापूरच्या विद्यापीठाला श्री शिवाजी विद्यापीठ असं नाव देण्यात आलं होतं आणि त्यानंतर मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव देण्याचं राहिलं होतं आणि त्यानंतर एकोणीसशे शहात्तरच्या नंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये दोन्ही सभागृहामध्ये ही चर्चा चालली आणि ह्या नावाची वर्णी लागली आणि डॉक्टर बाबासाहेब नाव आंबेडकर हे मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद हे नाव आपण औरंगाबादच्या विद्या विद्यापीठाला देण्याचं त्यामध्ये ठरलं होतं.
तर हा नामांतराचा जो लढा आहे, हा लढा संपूर्ण जगाने पाहिला. भारतच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये हा लढा गाजला आणि तत्कालीन सर्व नेते असो किंवा मंडळी असो किंवा सामाजिक कार्यकर्ते असो, या लढ्यामध्ये सामील झाले होते आणि हा लढा संपूर्ण ताकदीने त्यांनी हा लढा चालविला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव मराठवाडा विद्यापीठाला द्यावे यासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि खरोखर हा प्रयत्न समजा त्यांचा सफलसुद्धा झाला. तर या लढ्याविषयी आपल्याला काय माहिती सांगता येईल त्याविषयी सांगा.
या लढाईविषयी अशी माहिती सांगता येईल आपल्याला की ती जी लढाई होती, अस्मितेची लढाई होती. या लढाई अत्यंत अनेक जणांचे प्राणसुद्धा यामध्ये गेलेले आहे. आणि हे आंबेडकरी चळवळी चळवळीसाठी एक त्या काळची एक अस्मिता जागी झाली आणि त्यावर ते आंदोलन झालं. आणि त्या काळामध्ये अनेक लोक शहीदसुद्धा झाले. शहीदामध्ये अनेक लोक असे होते जे पोचराम कांबळे आहेत, चंदर कांबळे आहेत, रामटेके आहेत, असे भरपूर सारे काही लोक होते. सुहासिनी बनसोडे आहेत, अशा महिलांनीसुद्धा त्यामध्ये एक दोन मुस्लिम व्यक्तीसुद्धा त्यामध्ये होते. तर अशा लोकांनी त्यामध्ये प्राणाची आहुतीसुद्धा दिलेली आहे. तर ही लढाई अनेक वर्ष चालली, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून तर चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवपर्यंत ही लढाई झाली. यामध्ये जी दोन्ही सभागृहामध्ये जी नाव पारित झालं, ठराव झाला, परंतु जे मनवादी वृत्तीचे म्हणता येईल किंवा जे आंबेडकरी विचाराच्या वेगळे विचार ज्यांचे होते, ते एक श्राप नावाचे व्यक्ती होते, गोविंद श्राप नावाचे व्यक्ती होते आणि अनंत नावाचे एक कोणीतरी व्यक्ती होते, यांनी त्या सभागृहामध्ये त्याचा विरोध केला आणि ती ठिणगी तिथूनच निर्माण झाली. आणि ती ठिणगी एवढेच नव्हे तर अनेक ठिकाणी ती पेटली. नांदेड म्हणजे विदर्भ असो, मराठवाडा असो, त्या भागातील सर्वच गावं पेटून उठली होती आणि त्यामध्ये अनेकांचे प्राणसुद्धा गेले. स्वतःसुद्धा काही लोकांनी आत्महत्या केली की या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं नाव मिळावं यासाठी त्यामध्ये प्राणाची आहुती दिली. तर हा संघर्ष आंबेडकरी चळवळीसाठी आणि ही खूपच अस्मितेचा लढा म्हणून त्यावेळी ते पाहण्यात आला. आणि खरोखरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ मिळवण्यास म्हणजे नाम नामांतरण होण्यासाठी, म्हणजे नाव देण्यासाठी, जर साधं नाव देण्यासाठी जर अशा पद्धतीनं लढा लढावा लागत असेल तर अत्यंत म म्हणजे खेदाची बाब आहे. साध्या नावासाठी लोकांचे जीव जात असतील तर ही खेदाची बाब आहे. परंतु त्यामधून सुद्धा आंबेडकर चळवळीचे जे त्या काळातील <clears throat> नेते म्हणा, पुढारी म्हणा, त्यांनी तो अत्यंत जिकरीने तो लढा जिंकलेला आहे असं मला वाटते. आणि तो त्यांचा जो आदर्श आहे तो घेण्यासारखा आहे.
निश्चितच आपण पाहतो आहे की आज नामांतर दिवस आहे आणि औरंगाबाद मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात आले आणि हे नाव देण्यामागे फार मोठा लढा उभारण्यात आला. अनेकांनी प्राणांची आहुती दिली. या दरम्यान लाँग मार्चसुद्धा काढण्यात आला. याविषयी काय सांगाल?
माननीय जोगेंद्र कवाडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो लाँग मार्च होता, हा लाँग मार्च नागपूर ते औरंगाबाद, म्हणजे आधीचं जे नाव होतं हे औरंगाबाद होतं आणि आताचं जरी नाव बदललेलं असेल तरी परंतु त्या काळातलं औरंगाबाद हे नाव होतं. आणि तो लाँग लाँग मार्चसुद्धा काढत असताना अनेकांना एक औरंगाबादच्या जवळ एक नदी आहे, त्या नदीमध्ये अक्षरशः त्या नदीच्या दोन्ही बाजूला, म्हणजे एका बाजूला जे औरंगाबादजवळ नदी आहे त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त होता. त्या पोलीस बंद बंदोबस्तातून सुद्धा लोकांनी उड्या टाकून दुसऱ्या मार्गावरती गेले होते. अक्षरशः मी तिथे सुद्धा पाहूनसुद्धा आलेला आहो आणि त्या ठिकाणी त्या लोकांचे जे मृत पावलेले लोक आहेत त्या नदीमध्ये त्यांचे त्या ठिकाणी थडगेसुद्धा आहेत. तर हा लढा अत्यंत जिकरीने या औरंगाबाद विद्यापीठाला नाव मिळवण्यासाठी या ठिकाणी माननीय जोगेंद्र कवाडे साहेब असो, अनेक त्यांचे सहकारी असो, त्यामध्ये त्यांनी सहकार्य केलं आणि त्यामधून जो लाँग मार्च काढला त्यामध्ये अनेक आंबेडकरी जनतेने साथ सहयोग देऊन तो लढा यशस्वी केला.
निश्चितच आज आपण पाहतो आहे चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि हा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामांतरण दिवस म्हणून सर्व आंबेडकर प्रेमी साजरे करतात, आंबेडकर अनुयायी साजरे करतात. परंतु हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव मराठवाडा औरंगाबाद मराठवाडा विद्यापीठाला देण्यामागे किती मोठा संघर्ष होता हे आपण उलगडण्याचा प्रयत्न केला. आजच्या दिनी छत्रपती संभाजीनगर आजचे जे नाव, पूर्वी डॉ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर औरंगाबाद मराठवाडा विद्यापीठ, तर आज या विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावर फार मोठा उत्सव महोत्सव या निमित्ताने आंबेडकर प्रेमी आंबेडकर अनुयायी साजरे करतात. आणि हा जो दिवस आहे हा महत् प्रयस प्रयत्नाने आणि फार संघर्षाने मिळालेला आहे आणि त्याचं आपण औचित्य जपलं पाहिजे. या निमित्ताने आपण ही बातचीत केली होती. आपल्याला एकूणच ही बातचीत कशी वाटली? बातचीत जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.